एक दोन दोन संजय केळकर संजय केळकर अध्यक्ष महोदय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं त्रिशताब्दी वर्ष आहे आणि मी शासनाचं महायुती सरकारचं अभिनंदन करेन की त्यांनी त्यांच्या जन्मगावी भरीव निधी असा देऊन भव्य स्मारक उभारण्याचा निर्णय केलेला आहे अनेक असे चांगले निर्णय केलेले अध्यक्ष महोदय तथापि माझ्याकडे काही संस्थांनी निवेदन दिलेली आहेत अध्यक्ष महोदय की या त्रिशताब्दी वर्षाच्या निमित्ताने अहिल्या देवींनी उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत काशी विश्वनाथपासून रामेश्वर पर्यंत अनेक प्रकारचे पूलीव काम यांच्या काळामध्ये देव देश धर्म यासाठी केलेलं आहे आणि त्यामुळे अनेक ऐतिहासिक धार्मिक वास्तू आजही ज्या दुरावस्थेत आहेत अध्यक्ष महोदय त्यांना जतन करणं देखील गरजेचं आहे अध्यक्ष महोदय जेजुरीचा होळकरवाडा असेल पंढरपूरचा अन्नछत्र असेल नाशिक येथील अहिल्याराम मंदिर बारव पुणे खडकी पिंपळ पिंपळगाव पी, येथील होळकर ब्रिज होळकर छत्री लोणार वेरूळ नगर जालना कसारा घाट या ठिकाणचं अनुक्रमे अन्नछत्र घाट किल्ले वाडे आणि विहिरी या संबंधामध्ये ज्या ज्या वास्तू दुरावस्थेमध्ये आहेत त्याचं देखील या निमित्ताने शासनाने त्याची दुरुस्ती करावी आणि पुन्हा एकदा त्या वास्तूला जो आहे तो भव्य दिव्य असं स्वरूप द्यावं अशा प्रकारची मी आपल्या माध्यमातून शासनाला भिन भीनन, विनंती करतो शैक्षणिक वर्ष सुरू झालेलं आहे आणि अनधिकृत शाळांचं ज्या पद्धतीने पेय फुटलेलं आहे आज ठाणे दिवा मुंब्रा या भागामध्ये जवळजवळ एक्क्याऐंशी अनधिकृत शाळा आहेत अध्यक्ष महोदय याच्यामुळे पालकांचं तर नुकसान आहेच विद्यार्थ्यांचं फार मोठं नुकसान होतंय त्या त्या यंत्रणा त्यांच्या पद्धतीने काम करतात तरी देखील संगणमताने या शाळा चालू असल्यामुळे फार मोठी या विद्यार्थ्यांना नुकसानाला तोंड द्यायची पाळी येणार आहे केवळ तीन शाळांबरोवरच आतापर्यंत कारवाई झाली अध्यक्ष महोदय त्यांचं पाणी कापलं पाहिजे वीज कापली पाहिजे शाळा सील केल्या पाहिजेत आणि हे होत नाही म्हणून ज्या अधिकृत शाळा आहेत त्यांनी एक दिवसाचा बंद पाळला अध्यक्ष महोदय म्हणजे हे अतिशय संतापजनकपणे आहे दुर्दैवी आहे आणि त्याच्यामुळे हे जी काही संगणमत चालू आहे त्या ते खा त्या खात्याच्या माध्यमातून ज्या पद्धतीने कठोर कारवाई व्हायला पाहिजे ती अजून होत नाही आणि त्याच्यामुळे ही जी अनधिकृत शाळांची संख्या वाढते त्याच्यावर तातडीने ठोस उपाययोजना करावी अशी मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे शासनाला विनंती करत आहे